नमस्कार मित्रांनो, तुम्ही शहरी शेतकरी आहात आणि नवीनच भाजीपाला शेतीकडे वळताय, मग हा आराखडा तुम्हाला फार उपयोगी पडेल. या आराखड्यामध्ये आपण एकरी खूप मोठा भाजीपाला करतच नाही, आपण पाच ते दहा गुंठे जागेवर टप्प्याटप्प्याने थोडी थोडी भाजी टाकतो. उदाहरण द्यायचं झालं तर बघा, माझ्याकडे तीन फूट बाय दीडशे फूट अशा भरपूर फडक्या आहेत किंवा वाफे आहेत. या वाफ्यामध्ये तुम्ही बघा, इथे माझ्याकडे कोबी आहे, इकडे ब्रॉकली आहे आणि इकडे फुलकोबी म्हणजे कॉलीफ्लॉवर आहे. त्याच्यामध्येच बघा, इकडे माझ्याकडे शेपू आहे, नंतर इकडे माझ्याकडे कोथिंबीर आहे आणि ह्याच्याच पलीकडच्या या वाफ्यामध्ये नवीन उगवणारी कोथिंबीर आहे. तर आम्ही फक्त एक वाफा पालेभाजी टाकतो. तसंच ह्याच्या पलीकडे तुम्ही बघू शकता की इकडे आत्ता आम्ही नुकतीच मेथी टाकलेली आहे, त्या मेथीचं अंकुरणही व्हायचं आहे. थोडक्यात मार्केट गार्डन म्हणजे तुमच्या परसबागेतली जे भाजीपाला तुम्ही करता तेच आहे, फक्त थोड्या मोठ्या स्वरूपात. याचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा असा की तुम्हाला फक्त एकट्याने हे मार्केट गार्डन रन करता येते, लेबरची गरज नाही. दुसरा फायदा असा की तुम्हाला खूप कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हे करता येते, अगदी थोडे थोडे बियाणं घेऊन टप्प्याटप्प्याने हे करता येते. तिसरा फायदा असा की ह्याच्यातलं उत्पादन विकणं सहज शक्य आहे. तुमच्या मित्रपरिवारामध्येच तुम्ही हे सगळं संपवू शकता. म्हणजे तुम्हाला टनानी उत्पादन घ्यायचंच नाही आहे, रोज थोडं थोडं उत्पादन घ्यायचं आहे. तुम्ही शहरात राहत असल्याने तुम्हाला हे करणं अगदी सहज सोपं आहे. तर बघा, माझा तेरा वर्षाचा मुलगा एकटाच खरबूज आणि टरबूजाच्या बिया एवढ्या तुकड्यामध्ये लावणार आहे. मग दहा जोड्या मेथी, दहा जोड्या कोथिंबीर, दहा जोड्या पालक आणि पाच जुड्या शेपू, पाच जुड्या कांद्यापात आणि थोड्याशा करडई असं विकलं, पन्नास जुड्या रोजच्या गेल्या, वीस रुपयाला जुडी तरी हजार रुपये तुम्हाला इथून रोजचे मिळवता येतात. तर फक्त पंधरा ते वीस किलो इतर भाजी जसे की वांगे, मिरची, टोमॅटो, नंतर कोबी, फ्लॉवर, ब्रॉकली असं विकलं तर तिथून कमीत कमी ऐंशी रुपयाचा रेट मिळतोच आणि या ऐंशी रुपये किलोचा, आणि या प्र या पद्धतीने तुम्ही सा एक पंधराशे सोळाशे रुपये वेगळे मिळवू शकता. मार्केट गार्डनचे सर्व डिटेल्स मिळवण्यासाठी माझ्या पेजवर सात गुंठा मार्केट गार्डन असा एक जुना व्हिडिओ आहे एक वर्षापूर्वीचा, तो तुम्ही बघू शकता. किंवा तुम्ही शुक्रवार आणि शनिवार आमच्या फार्मला भेटही देऊ शकता. आमचा फार्म आहे संभाजीनगर तालुका येथे पैठण रोडवर गिरनेरा तांडा या गावात. माझा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट चाळीस सव्वीस नव्याण्णव, nine seven six five four zero two six double nine. कृपया फक्त साडेनऊ ते साडेसहा या वेळातच फोन करावा. धन्यवाद.